Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती कशेळे येथील आदिवासी संघटना कार्यालय येथे साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर नाही तर डोक्यात घेतले पाहिजे, तरच परिवर्तन नक्की होईल, असेही प्रतिपादन आदिवासी संघटना अध्यक्ष परशुराम दरवडा यांनी केले. डॉक्टर बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावरून चालून आज समाजाची प्रगती होत आहे. सामाजिक दरी दूर करून सर्वसामान्यांच्या उन्नतीचा हा मार्ग आहे. बाबासाहेबांचे सामाजिक व संविधानिक योगदान अमूल्य आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे अभिवादन करण्यात आले. यावेळी आदिवासी समाज संघटना अध्यक्ष परशुराम दरवडा, सचिव भगवान भगत, काशीनाथ पादीर, दत्तात्रय हिंदोळे, पुष्पा भगत, दिनेश पिंगळा, मारुती लोभी, काशीनाथ निरगुडा, रामचंद्र पादीर, रघुनाथ पादीर, रमेश दळवी, मनोहर डुमने, बाळू पादीर यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.